भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष धनगर आरक्षण व प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मागत आहेत. धुळे जिल्ह्यातील सुट्रेपाडा या गावामध्ये सोळा दिवस अन्नत्याग, आनंदखेडा इथे तीन दिवस धरणे आंदोलन, परत काळी दीपावली आंदोलन अठरा ऑक्टोबरपासून तर आजपर्यंत आज नववा दिवस परिपूर्ण झाले. परंतु हरामखोर शासन यांनी धनगर समाजाला दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांनी आश्वासन देऊन धनगर आरक्षण दिलं नाही, अंमलबजावणी केली नाही. आमचा गट छत्तीस क्रमांकावर आहे, परंतु त्यांना विसर पडला आहे. तसेच प्रशिक्षणार्थींना एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये राज्याचे संविधानिक पदावर असताना एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा यांनी खोटे आश्वासन दिलं, आमच्याकडनं मतं घेतली. मी स्वतः जिल्हा परिषद शाळेत तीनशे चौतीस दिवस म्हणजे अकरा महिना अखंड वर्ग शिक्षक म्हणून काम केलं. माझं नाव कॅटलॉगवरती नोंद आहे. कामगार कायद्यामध्ये बसून असतानासुद्धा भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न ए जे आंतरराष्ट्रीय युडार या कायद्यानुसार आम्हाला रोजगार मिळू शकतो, तरी शासन दुर्लक्ष करत आहे, म्हणून त्यांचा जाहीर निषेध. आणि धनगर समाजाला आरक्षणासाठी आपण त्यांच्या मुलांच्या नोकरी, रोजगारासाठी, शिक्षणासाठी आरक्षण मागत आहे, तरी समाज बांधव कुठंतरी राजकीय नेत्यांच्या दबावाखाली अभिलाल दादा देवरे यांच्यापर्यंत येऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे. प्रशिक्षणार्थी येऊ शकत नाही, ही सुद्धा शोकांतिका आहे. परंतु माझं आंदोलन कोणी कितीही त्रास देऊ, व्हॉट्सअप कंपनीने माझा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव बासष्ट चोपन्न हा नंबर जनतेशी संपर्क होऊ नये म्हणून शासनाने तक्रार केल्यामुळे माझा तो नंबर लॉक केला गेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून माझा जो संपर्क होणार होता तो बंद केल्यामुळे जनता माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तसेच रोजगार देऊ शकत नाही, आरक्षण देऊ शकत नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस या देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, मंगलप्रभात लोढा, एकनाथ शिंदे यांची अवकात दाखवल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही, कारण मी माझ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर शंभर टक्का विश्वास ठेवतो आणि पुढचा लढा आपण कोर्टात लढू, परंतु जनतेत लढासुद्धा माझा अखंड चालू राहील, एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय भीम.